नमस्कार, जय महाराष्ट्र. तर या लाईव्ह पटपट. आज कुठेही लिंक शेअर केलेली नाही, कारण लिंक शेअर केल्यामुळं मला जर थोडासा प्रॉब्लेम येत आहे, म्हणून व्हॉट्सअप ग्रुपवर सुद्धा आता लिंक शेअर करणार नाही. ज्यांनाही यायचं असेल लाईव्हला तुम्ही येऊ शकता. त्याच्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल आणि बेल नोटिफिकेशन आपलं दाबून दाबावं लागेल. त्याच्यानंतर जेव्हाही मी लाईव्ह येईल तेव्हा तुम्हाला ते नोटिफिकेशन येतं, कारण का मी लिंक शेअर नाही करू शकत इथून पुढे व्हॉट्सअपला. तर ज्यांनाही आपल्या व्हिडिओची आवश्यकता आहे किंवा आपल्या माहितीची आवश्यकता आहे त्यांनी आपल्या चॅनलवरती डायरेक्ट लाईव्हला यायचं आहे. इथून पुढे मी अगोदरच तुम्हाला कम्युनिटीला पोस्ट शेअर करत जाईल लाईव्ह या म्हणून, त्यावेळेस तुम्ही लाईव्हला येऊ शकता. तर आज सकाळीच कम्युनिटीला पोस्ट केली होती की आपण लाईव्ह घेणार आहोत म्हणून. आज कोण पाहिले असेल कोण नाही माहिती नाही. जय महाराष्ट्र. बऱ्याच महिलांच्या कमेंट मला पर्सनली व्हॉट्सअपला येत आहेत, तर प्लीज पर्सनली व्हॉट्सअपला कमेंट जास्त करू नका, कारण काय होतं माझ्याकडनं पर्सनल व्हॉट्सअप जास्त चेक केलं जात नाही. तुम्हीच विचार करा ना, कारण मला बघा फेसबुकला पण, जय महाराष्ट्र, फेसबुकला पण मला म्हणजे नाही का पोस्ट शेअर करायच्या असतात, बाकीचेही कामं असतात आणि त्याचबरोबर योजनांची माहिती घ्यायची असते. आपल्या इथं चॅनलवरती ज्या कमेंट येतात त्यालाही उत्तरं द्यावी लागतात. तर तुम्ही पर्सनलला जर कमेंट जास्त केलात ना तर मला शक्य होणार नाही सगळ्यांनाच मला पर्सनलला उत्तर द्यायला. त्यामुळं प्लीज चॅनलवरती कमेंट करत जा. ज्या संदर्भात व्हिडिओ असेल ना त्या संदर्भात त्या व्हिडिओच्या खाली तुम्ही कमेंट करत जा प्लीज. जय महाराष्ट्र. बऱ्याच महिलांना मेचा हप्ता सोडून अजून बरेचसे प्रश्न आहेत, त्यासाठी मी लाईव्ह घेतलेली आहे. मेच्या हप्त्यासंदर्भात सध्या तरी कुठलीच माहिती आली नाही आणि मी कुठलेही डिस्क्रिप्शनला किंवा आपल्या टायटलला आता सध्या मे महिन्यासंदर्भात काहीच उल्लेख केला नाही. मला बऱ्याचशा महिलांचे प्रश्न आलेले आहेत आपल्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये पण आणि त्याचबरोबर आपल्याला पर्सनल व्हॉट्सअपला पण. तर आज मुद्दाम लाईव्ह घेतलेली आहे. तुमचे बरेच प्रश्न आहेत, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, त्याच्या अगोदर एक जय महाराष्ट्र, त्याच्या अगोदर एक प्रश्न विचारणार आहे मी. माझा आवाज तुम्हाला व्यवस्थित क्लिअर येतो ना? आणि दुसरा प्रश्न मला असा विचारायचा आहे, मी तुम्हाला व्यवस्थित दिसत आहे ना? कारण काय होतं ना, मला इकडे सगळं काही क्लिअर आणि ओके वाटतं, पण त्या बाजूला तुम्हाला दिसतंय का नाही व्हिडिओमध्ये मला नाही समजत ते, कारण मला इथे एकदम ओके आहे आणि मला आवाजही तुम्हाला माझा येत असेल मला असं वाटतंय. तर नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि मला अजून काही चेंजेस करायला पाहिजेत का माझ्या बोलण्यामध्ये किंवा माझ्या राहणीमानामध्ये. मी तुम्हाला का विचारत आहे बघा, कारण तुम्ही मला पाहताय, तुम्ही माझा आवाज ऐकताय, त्यामुळे तुम्हाला नाही का कसं म्हणजे माझा आवाज येतोय का नाही किंवा माझी जी पर्सनॅलिटी आहे आता ही तुम्हाला योग्य वाटते का? कारण मला बरेच लोक काही काही सजेशन देत आहेत सध्या. पण कसं होतं ना बघा, माझी फील्ड थोडी राजकारणाची आहे आणि समाजकारणाची आहे. मी महिलांसाठी पण काम करते, मी अध्यात्मात पण आहे. त्यामुळं मी असं मला असं वाटतं की माझं माझी जी ही पर्सनॅलिटी आहे किंवा माझं जे हे राहणीमान आहे ते मला योग्य वाटतंय आणि मला असं वाटतं आपण असंच राहायला पाहिजे, कारण मी महाराष्ट्रामध्ये राहते, बरोबर ना? तर तुम्हाला कसं वाटतं? मी का विचारला हा प्रश्न, कारण मला खूप लोक सजेशन देत आहेत सध्या की तुम्ही साडी नका जास्त वापरत जाऊ, तुम्ही केस मोकळे ठेवत जावा. मी बोलणार आहे आपल्या सर्व प्रश्नांवरती. मी हे मुद्दाम या ठिकाणी विचारलं कारण तुम्ही आता लाईव्हला आहात ना, त्यामुळे मला लाईव्ह तुम्ही उत्तर देऊ शकता. मी पुण्यात राहते, मी पुण्यामध्ये आहे राहायला, माझी जन्मभूमी लातूर आहे. हो ताई, तुम्ही खूप छान आहात, तसेच छान. धन्यवाद, धन्यवाद. ही थोडी पर्सनल माहिती का विचारली, कारण कसं होतं ना बघा, आपण आपल्या मनाने सर्व काही चेंजेस, काही बरेचसे चेंजेस आहेत ते आपण आपल्या मनाने करू शकत नाही जेव्हा आपण सोशल मीडियावर काम करतो. आणि मेन म्हणजे राजकारण, समाजकारण, अध्यात्म आणि सगळ्याच विषयावर आपलं काम आहे. तर मला असं वाटतं ही एक पर्सनॅलिटी माझी ओके आहे असं मला वाटतं, ह्याच्यामध्ये काही चेंजेस नको ना करायला. मुद्दाम हा प्रश्न विचारलाय, तर प्लीज मला सर्वांकडून ही अपेक्षा आहे की तुम्ही मला ह्याच्यामध्ये सजेस्ट करावं की मला काय केलं पाहिजे. आता कोणाचं ऐकायचं कोणाचं नाही हे मी ठरवणार आहे, पण सध्या तरी मला असं वाटतं हे माझं जे लुक आहे तो एकदम ओके आहे असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय नक्की कमेंट करून मला सांगा. मी मुंबईत राहत असून मला घरकुल योजनेचा लाभ मिळू शकतो का? शहरी विभागासाठी आहे ही योजना. तर मला असं वाटतं मी ह्या योजनेवर आहे ना वेगळी लाईव्ह घ्यावी, कारण काय होतं ना एकाच व्हिडिओमध्ये सर्वच योजनांची जर माहिती दिली, लाईव्ह मध्ये जरी माहिती दिली तर बाकीच्या लोकांना प्रॉब्लेम येतो ते नंतर पाहायला ना. त्याच्यामुळं ना मी घरकुल योजनेवर एक उद्या लाईव्ह घेणार आहे, मी त्या अगोदरच ठरवलंय. संजय गांधी निराधार योजनेवर पण मी एक लाईव्ह घेणार आहे. तुम्ही राजकारण हो आहे राजकारणामध्ये, मी भारतीय जनता पार्टीला उपाध्यक्ष आहे पुणे शहरावरती. जरी मी राजकारणात असले तरी मी सर्वांसाठी काम करते, कारण माझं चॅनल जरी राजकारणाचं असलं तरी सुद्धा, म्हणजे मी राजकारणात जरी असले तरी माझं चॅनल सोशल, राजकारण, अध्यात्म आणि माझ्या पर्सनल सगळ्याच विषयावर माझं एकच चॅनल आहे. त्यामुळं मी सगळ्यांसाठी काम करते. मी पक्ष, जात, धर्म असं काही बघून काम करत नाही. मी सर्व महाराष्ट्रातील, देशातील नागरिकांसाठी काम करते आपल्या चॅनलच्या माध्यमातून आणि माझ्या तळागाळातल्या महिलांसाठी. ताई, माझा भाऊ सोलापुरात राहत आहे, त्याला घरकुल हो ग्रामीणसाठी तुम्ही फॉर्म भरू शकता. आता चालू आहेत फॉर्म ग्रामीणसाठी, एकतीस तारखेपर्यंत म्हणजे एकतीस मे पर्यंत ही आहे आपल्याला तारीख जी मुदत वाढ आलेली आहे ना ती एकतीस मे पर्यंत आहे. तुम्ही ग्रामपंचायतमध्ये जाऊन फॉर्म भरू शकता किंवा ह्याच्यावर ऑलरेडी एक व्हिडिओ शेअर केलाय, तुम्हाला दोन ऍप डाउनलोड करायचे आहेत घरकुल योजनेसाठी, तर नक्की त्या तो व्हिडिओ पहा. मी आता दोन तीन दिवसा दोन नाही कालच बहुतेक मी तो व्हिडिओ शेअर केलाय, काल किंवा परवा मी व्हिडिओ शेअर केलाय तो घरकुल योजनेवरती. अवश्य जाऊन तो व्हिडिओ पहा, त्याच्यामध्ये सविस्तर माहिती सांगितली आहे. अजून त्याच्यामध्ये काय माहिती हवी असेल तर नक्की मला तिथंच त्या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये कमेंट करा, म्हणजे मी त्याचं उत्तर तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये देईल. मी उद्या लाईव्ह घेणार आहे आपल्या घरकुल योजनेसंदर्भामध्ये, त्याची थोडी माहिती घ्यायची राहिली. याच्यामध्ये पीएम आवास योजना जी आहे ना, प्रधानमंत्री आवास योजना, ते शहरी विभागासाठी आहे आणि जे मी पंच आपल्या ग्रामपंचायतचं जे मी सांगते ना ते ग्रामीणसाठी आहे. अशा आपल्या ह्या योजना असतात, त्याच्यामध्ये खूप वेगळी माहिती आहे, तर त्याच्यामध्ये डीपमध्ये माहिती हवी असेल तर आपण त्याची उद्या लाईव्ह घेऊ. सर्वांनी या उद्या लाईव्हला आणि आपल्या लिंकला जास्तीत जास्त शेअर करत जा. जय महाराष्ट्र सर्वांना, जय महाराष्ट्र. Thank you ताई. ओके, मला सांगा ना तुम्हाला काय प्रश्न असतील ह्या योजनेवरती. बऱ्याच महिला आहेत ना पर्सनलला मेसेज करत आहेत आणि आपल्या चॅनलवरती पण बरेच मेसेज आलेले आहेत. त्याच्यामध्ये नवीन फॉर्म नवीन फॉर्म भरायचा आहे ताई असं म्हणणं आहे. तर सध्या तरी नवीन फॉर्म चालू नाहीत या योजनेवरती, आपल्या लाडकी बहीण योजनेवरती सध्या तरी नवीन फॉर्म सुरू नाहीयेत. जेव्हा होतील तेव्हा मी नक्की सांगेन. BJP कार्यकर्ता आहे मी ताई. ओके, काय नाव आहे? काय होतं ना, आयडीचं नाव वेगळं असतं आणि बोलणारी व्यक्ती वेगळी असते ना, त्यामुळे थोडंसं मला विचारावं लागतं की कोण बोलतं म्हणून. मे महिन्याच्या हप्त्यासंदर्भात कुठलीही माहिती नाही अजून तरी, मी सांगते आल्यावर. नवीन फॉर्म कधी चालू होणार आहेत? सध्या तरी नवीन फॉर्म चालू नाहीत. मे महिन्याचा हप्ता कधी येणार आहे? मे महिन्याच्या हप्त्यासंदर्भात अजून तरी अपडेट आलेली नाही. आणि तुम्हाला ज्या तारखा सांगितल्या जात आहेत मला नाही माहिती की त्या तारखेला पैसे येणार का नाही, पण नक्की तुम्हाला ह्या महिन्यामध्ये हप्ता मिळेल, काही काळजी करू नका. तारीख तिकडनं डिक्लेअर झाली सरकारकडून की मी लगेच तुम्हाला सांगणार आहे. आणखी या योजनेवर सरकारकडून कुठलीही तारीख डिक्लेअर झालेली नाही. मी घर घेतलेला आहे, दोन हजार तेवीस ला घेतलेला आहे. मला उद्या आपण एक वाजताच लाईव्ह घेऊया ना. मला कसं वाटतं ना, एक वाजता कम्फर्टेबल असतं ना, बाकी बारा वाजेपर्यंत लोकांची सगळी धावपळच असते, त्यामुळे मला असं वाटतं आपण एक वाजताच लाईव्हचा टायमिंग ठेवूया. जेव्हाही म्हणजे मी शक्यतो मी जास्त लाईव्हला यायचं टाळते आत्ता, पण ठीक आहे, मी उद्या घेते लाईव्ह आपल्या या योजनेवर, कुठल्या घरकुल योजनेवर. उद्या घरकुल योजनेवर लाईव्ह घेऊया, एक वाजता घेऊया, कारण मलाही माहिती घ्यावी लागेल. हा, पण एक मात्र नक्की आहे, तुम्ही मला कमेंट करून ठेवा तुम्हाला काय काय माहिती हवी हवी आहे, कारण कसं होतं मला काय माहिती तुम्हाला काय माहिती पाहिजे ना, त्याच्यामुळे तुम्ही नक्की मला लाईव्ह संपल्यावर कमेंट करा. या व्हिडिओच्या खाली कमेंट केली तरी चालेल कमेंट बॉक्समध्ये, पण लाईव्ह झाल्यानंतर म्हणजे लाईव्ह झाल्यानंतर कमेंट करा, कारण आत्ता जे तुम्ही कमेंट करता ते लाईव्ह संपल्यानंतर त्या कमेंट रिमूव्ह होतात, त्या कमेंट मला दिसत नाहीत.
आणि ग्रुपची लिंक दिलेली आहे, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आपली दिलेली आहे मी आत्ता डिस्क्रिप्शनमध्ये. ज्यांनाही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं आहे ते लोक नक्की जॉईन होऊ शकतात. सध्या तरी आपला ग्रुप ओनली ऍडमिनच ठेवलाय मी, कारण ना खूप मेसेज करतात विनाकारण चुकीचे म्हणून आहे. आणि बाकी डिस्क्रिप्शनमध्ये मी आपल्या ग्रुपच्या डिस्क्रिप्शनमध्ये ग्रुपला खूप भरपूर नियम लावलेले आहेत, ते नियम पण एकदा वाचून घ्या डिस्क्रिप्शनमध्ये, ग्रुपच्या व्हॉट्सअप ग्रुपच्या डिस्क्रिप्शनमध्ये, कारण कोणालाही काही प्रॉब्लेम नको ना, त्याच्यामुळे मी थोडंसं माझे काम आहेत ना ते थोडेसे कठोर पद्धतीचे असतात, कारण का कोणाला प्रॉब्लेम नको म्हणून. माझ्या मावशीला जानेवारीपासून हप्ता आला नाही, काय प्रॉब्लेम आहे, काय प्रॉब्लेम आहे, काय प्रॉब्लेम आहे त्यांना हप्ता आला नाही मावशीला? तुम्ही सविस्तर कमेंट केलात ना तर मला उत्तर देता येईल. तुम्ही काय फॉर्म भरला असेल, काय केलं असेल, कुठं चुकलं आहे, काय झालं आहे, थोडंसं सांगितलं तर मला समजेल. फक्त जानेवारीपासून हप्ता नाही आला एवढं सांगताय तुम्ही, पण तुम्ही मला सांगा ना की अगोदर काय हप्ता आला, अगोदर किती हप्ते आले, काय प्रॉब्लेम झाला. ऑक्टोबरचा फॉर्म कधी? सध्या फॉर्म अप्रुव्हल होत आहेत अशी माहिती आहे माझ्याकडं. कोणाकोणाचे फॉर्म आता ह्या एक दोन दिवसामध्ये अप्रुव्हल झालेले आहेत मला नक्की सांगा, मग आपण त्याच्यावर बघूया. सध्या तरी मला असं म्हणजे मला जेवढी माहिती आहे ना सध्या तरी फॉर्म अप्रुव्हल होत आहेत. सर्वांना एक विनंती आहे, नक्कीच आपल्या या लिंकला जास्तीत जास्त शेअर करा. मी आता कुठेही व्हॉट्सअप ग्रुपला लिंक शेअर करणार नाही, कुठेच लिंक शेअर करणार नाही, कारण मी स्वतः लिंक शेअर केल्यामुळं मला यूट्यूबकडून प्रॉब्लेम येत आहे, त्यामुळं मी लिंक नाही शेअर करणार आहे. तर तुम्ही नक्कीच आपल्या ह्या लिंकला शेअर करू शकता. मी आज आपल्या व्हॉट्सअप ग्रुपलाही लिंक शेअर केलेली नाही, मी तिथं फक्त मेसेज टाकलाय. ज्यांना आवश्यकता असेल मेसेज पाहून येतील लाईव्हला, कारण का मी नुसतं लिंक टाकून ते लिंकवर येऊन व्हिडिओ पाहतात आणि निघून जातात. त्यामुळे मी आता कुठल्याही सोशल मीडियाला चॅनलची लिंक शेअर नाही करणार, कारण ते मला यूट्यूबकडनं थोडासा प्रॉब्लेम येत आहे, त्याच्यामुळे मी लिंक नाही शेअर केली आज. प्लीज आपल्या लिंकला जास्तीत जास्त शेअर करा. प्रिया ताई, तुम्ही मला एक प्रश्न विचारलेला आहे, माझ्या मावशीला हप्ता आला नाही जानेवारीपासून. थोडं कमेंट केलात तर मी उत्तर देऊ शकते. डीबीटी ऍक्टिव्ह आहे का एकदा चेक करून घ्या. डीबीटी ऍक्टिव्ह असेल तर पैसे यायला पाहिजे आणि योजनेच्या पात्र असाल तर यायलाच पाहिजे, बाकी दुसरं तर काही प्रॉब्लेम नसू शकतो. बाकी त्याच्या अटी नियम शर्ती वगैरे सगळ्या आम्ही सांगितलेलेच आहेत. परवा आपण जी लाईव्ह घेतली होती त्यामध्ये बऱ्याचशा प्रश्नांवरती उत्तरं दिलेत. कालही एक व्हिडिओ शेअर केलेला आहे, तो सुद्धा व्हिडिओ पहा, याच योजनेवर शेअर केला व्हिडिओ. कसं होतं ना, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करतात आणि तिथून नंतर मी जेव्हा लाईव्ह घेते ना त्या कमेंट वाचून त्या महिला कम लाईव्हला यायला पाहिजे ना, तरच तुमच्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला देऊ शकणार आहे, नाहीतर कसं काय प्रश्नांची उत्तरं देणार, मला हेच नाही समजत आहे.
कारण काय होतं, सगळ्या कमेंट डोक्यात नाही ठेवू शकत ना, जेवढ्या मला लक्षात राहते राहतील ना तेवढ्या मी नक्कीच कमेंट घेत असते. ज्या माझ्या लक्षात नाही राहत त्यांचं काय, कारण भरपूर कमेंट येत असतात ना, आणि एकाच व्हिडिओच्या खाली येतात असं नाही, सगळ्या व्हिडिओच्या खाली कमेंट असतात, तर त्या सगळ्या कमेंट मला दिसत असतात, त्यामुळे तेवढ्या सगळ्या कमेंट लक्षात नाही ठेवू शकत मी. त्या ठिकाणी सांगितलेलं असतं मी त्यांना, त्यांना रिप्लाय दिलेला असतो त्यांच्या त्यांच्या कमेंटच्या अनुसार, म्हणजे जो काही प्रश्न असेल त्याच्या अनुसार. तर नवीन असाल तर पहिलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब जरूर करा आणि बेल नोटिफिकेशन दाबा. कारण का माहितीये का, इथून पुढे मी कुठेही लिंक नाही शेअर करणार, मी कम्युनिटीला फक्त पोस्ट शेअर करणार आहे की मी आज लाईव्ह घेणार, त्यावेळेस तुम्ही लाईव्हला येऊ शकता. म्हणून मी सांगितलं चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन दाबा. आता अजून एक पुढे जाऊन सांगते, सबस्क्राईब नसेल करायचं तर नका करू, पण नक्कीच तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर शेअर जरूर करा, जर तुम्हाला आवडत असतील तर. आणि तुम्ही मला कमेंट जर केलात ना तर मला खरंच आवडतं तुमच्या कमेंट ज्या काही असतात त्या, कारण काय होतं ना, बरेचसे जे काही मुद्दे असतात ते मला माहिती नसतात, कारण तुम्हाला लाभ घ्यायचा असतो, तुम्हाला प्रॉब्लेम येत असतात कुठल्याही योजनेच्या अंतर्गत किंवा तुम्हाला माहिती हवी असते. जेव्हा तुम्ही मला कमेंट करता ना तर नक्कीच मला खूप चांगलं वाटतं आणि त्या कमेंट ज्या पाहून मी तुमच्या ज्या कमेंट असतात ना त्या पाहून मी त्याच्यावर सविस्तर माहिती घेते, त्याच्यामुळे माझं सुद्धा नॉलेज वाढतं आणि त्याच्यामध्ये तुम तुमचीच मला मदत हवी आहे. त्यामुळे नक्कीच जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील आणि तुम्हाला आपले येणारे व्हिडिओ सुद्धा जर पाहायचे असतील, माहिती आपली तुम्हाला चांगली वाटत असेल तर नक्कीच कमेंट करा आणि शेअर जरूर करा. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर इतर लोकांपर्यंत सुद्धा आपले हे व्हिडिओ जायला पाहिजेत. दुसरं, जरी तुमच्या कामाचे व्हिडिओ नसतील तरी सुद्धा शेअर करा, काय माहिती कोणाचा प्रॉब्लेम आपल्या माध्यमातून सॉल्व्ह होणार आहे, बरोबर ना, त्याच्यामुळे शेअर करा. झाले का तुमचे सगळे प्रश्नांची उत्तरं द्यायची? एकवीसशे कधीपासून येणार आहे? एकवीसशे संदर्भामध्ये मी त्या दिवशी चाललेला आहे, आता पुरवणी सादर करण्यात येईल लवकरच मंत्रिमंडळामध्ये, आणि ज्यावेळेस ज्यावेळेस मंत्रिमंडळाचा निर्णय होईल त्याच्यानंतर सरकारकडूनच ती अपडेट येणार आहे. आणि सरकारकडून हे अपडेट आले की नक्कीच तुम्हाला पुढच्या जेव्हा म्हणजे जेव्हाही अपडेट येईल त्याच्यानंतर मी लाईव्ह घेणारच आहे. आणि असं सांगितलेलंच आहे ना आपल्या mukhymantri Devendra fadnavis साहेबांनी की जेव्हाही तुम्हाला एकवीसशे रुपये द्यायचे असतील त्याच्या अगोदर ते एक महिना आपल्याला सांगणार आणि त्याच्या दुसऱ्या महिन्यात तुम्हाला एकवीसशे रुपये देण्यात येणार आहेत. तर नक्कीच मी पण वाट पाहत आहे की तुम्हाला एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार आहेत ते, बरोबर ना? कारण मी तर योजनेचा लाभ घेतला नाही, तुम्ही जे मला सांगता त्यातनंच मला बऱ्याच गोष्टी समजतात आणि त्याच्यावरच मी माहिती घेत असते. आता काय झालं ना, मी मग अशी एक लाईव्ह घेतली होती आणि असं झालं की ती लाईव्ह मी डिलीट नाही केली, तिथं प्रॉब्लेम आला म्हणून मी ती डायरेक्ट नाही का त्याच्यातनं बाहेर आले. आता ती लाईव्ह तशीच असेल तर तिकडे गेल गेल्यात का काय काय माहिती महिला लाईव्हला, मला काही कळत नाही आता. म्हणून म्हणलं सर्वांनी ग्रुपवरून जर कोण असेल आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरून तर त्यांनी लिंक शेअर करा. नाही, शेअर नाही करू शकणार तुम्ही, हा ओनली ऍडमिन आहे ग्रुप, त्यामुळे शेअर नाही करू शकत कोणच.
तुम्ही जिथं कुठं असाल तिथं लाईव्ह शेअर करा आपल्या. आता काय सांगू शकते याच्यापेक्षा जास्त. तर तुमचे जे काही प्रश्न असतील त्या संदर्भात उत्तर देणारच होते मी आत्ता, पण आज आहे ना मी लिंक शेअर नाही केली, त्यामुळे बहुतेक महिला दुसऱ्या ह्याच्यावर गेल्या का काय काय माहिती. विचारा पटपट प्रश्न, म्हणजे तुमच्या प्रश्नांची उत्तरं देणारच आहेत मी. फक्त एक प्रश्न येत आहे मेच्या हप्त्यासंदर्भात, तर मेच्या हप्त्यासंदर्भात मी अगोदरच तुम्हाला सांगितलेलं आहे आणि अजून ह्याच्यामध्ये काहीच अपडेट आलेली नाही. जेव्हा अपडेट येईल मी नक्की तुम्हाला सांगणार आहे. आता अपडेट आलीच नाही मेच्या हप्त्यासंदर्भात तर काय सांगणार आहे. पण आज एकोणीस तारीख आहे, तर बहुतेक येई येतील मेचे पैसे सुद्धा लवकरच, तुम्हाला काळजी करू नका असं मला वाटतंय. सरकारकडून माहिती आली की सांगणारच आहे. तर नक्कीच तुम्हाला आपली ही माहिती चांगली वाटत असेल. कमेंटच दिसत नाहीयेत, काय झालं काय माहिती, कमेंटच दिसत नाहीयेत. कोणीतरी कमेंट करा बरं, म्हणजे मला समजेल. मला कमेंटच दिसत नाहीयेत आता, काय झालंय काय माहिती. कमेंट दिसत नाहीत मला, कमेंट करा कोणीतरी. कमेंट दिसत नाहीयेत मला काहीच, एकही कमेंट दिसत नाही. कमेंट करा लवकर कोणीतरी, म्हणजे समजेल. कमेंटच दिसत नाही तर काय करणार, अवघड आहे सगळं. काय काय वेळेस आहे ना आपोआप नेट जातं, कारण का सध्या वातावरण थोडं पावसाळ्याचं झालं नाही, तर आभाळ आलेलं आहे, त्याच्यामुळं ना काही काही वेळेस कमेंट रेंज जाते ना, त्याच्यामुळे प्रॉब्लेम येतोय. काय झालं काय माहिती, कमेंट दिसत नाही. तर चला मग लाईव्ह बंद करूया. जर कमेंटच नसतील तर काय बोलणार आहे, कारण मला कमेंटच दिसत नाहीत, अजिबात कमेंट दिसत नाहीयेत मला. बघू, तुम्ही कमेंट करून ठेवा. लाईव्ह संपल्यानंतर व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून ठेवा तुमचे जे काही प्रॉब्लेम असतील या योजनेवरती किंवा दुसऱ्या कुठल्या योजनेवरती, त्याची माहिती घेऊन आपण लवकरच लाईव्ह येऊ किंवा मग व्हिडिओ शेअर करेल मी. जर नवीन असाल तर नक्कीच, जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या लिंकला सुद्धा शेअर करा. आणि तुम्हाला वाटत असेल की मी तुमच्या प्रश्नांच्या उत्तरांवरती नवीन व्हिडिओ घेऊन यावे आणि तुम्हाला जर वाटत असेल की आपले व्हिडिओ किंवा आपली माहिती चांगली असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
बेल नोटिफिकेशन दाबा, म्हणजे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ किंवा नवीन लाईव्ह घेऊन येईल तेव्हा तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन लवकर येतं, सगळ्यात अगोदर येतं त्याच्यासाठी. आणि कमेंट नक्की करत जा, मला तुमच्या खरंच कमेंटची खूप अपेक्षा असते आणि खूप वाट पाहत असते मी तुमच्या कमेंटची, कारण कमेंट आल्या तरच मला व्हिडिओ शेअर करता येतील किंवा मला लाईव्ह घेता येईल. जर तुम्ही कमेंट नाही केल्या तर मला समजणार नाही तुम्हाला काय अडचणी आहेत ते, त्याच्यामुळं मला कमेंट करा. आत्ता तर मला एकही कमेंट या ठिकाणी दिसत नाहीये, मला माहिती नाही काय झालंय. नक्की लाईव्ह संपल्यावर कमेंट करा, मग आपण उद्या किंवा परवा लाईव्ह घेऊया. चला तर मग परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.